Audio Jungle. Audio Jungle.
महिला दिनाचे औचित्य साधून सागर नारी शक्तीचा नारा देत बिजूरपाडा येथील जागतिक महिला दिन साजरा करण्यात आलाय. गावामध्ये प्रभात फेरी काढून गावातील किशोरी, नारी, मुली आणि सर्व महिलांनी जय जयकार केलाय. अध्यक्षस्थानी गाव विकास समितीचे अध्यक्ष होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रोग रोगाणा ग्रामपंचायतचे उपसरपंच जयवंती वार्डे होत्या. प्रमुख मार्गदर्शक म्हणून स्वदेश फाउंडेशनचे तालुका मॅनेजर असिस्टंट राजेंद्र गुंडा व तसेच समन्वयक तुकाराम बोरसे होते. परसराम गाता गाव विकास समिती बिजूरपाडा यांच्याकडून गावामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या सन्मानित केलेल्या महिलांचे जीवन प्रवास इतर महिलांना प्रेरणादायक ठरेल. महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे, ती उद्योगी बनली पाहिजे, सक्षम झाली पाहिजे. यासाठी स्वदेशच्या वतीने वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून महिलांचे लहानपणापासूनचे अपूर्ण राहिलेले स्वप्न जाणून घेण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळे कुठेही व्यक्त न होणाऱ्या महिला खेळाच्या माध्यमातून व्यक्त झाल्या आणि येणाऱ्या पाच वर्षांमध्ये ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा निर्धार महिलांनी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने केला आहे. कार्यक्रमाचे नियोजन स्वदेश फाउंडेशनच्या मार्गदर्शनाखाली गावातील महिलांनी व गाव विकास समितीने केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेखा भोये यांनी केले, तर प्रास्ताविक मनोज चौधरी सर यांनी केले. प्रतिनिधी नंदराज भिवसन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.